पिल्लू.
केलं? केलं तू?
केलं.
Good good good.
केलं. चला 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 बोल चला. हा.
हा.
दोन नाही ना आपण.
इथं खायला होतं इथं.
खडा होतो.
सकाळी बाबा काय म्हणले?
हम्म.
आणि मग ते आपल्या अगोदर जर समजा नसेल कोणी पटकन लगे आपला नंबर लागू शकतो.
तर लगेच आपल्याला.
देवांश ओडी ओडी <laughs> कशा हसत रे, कशा हसत? गोल मटर गोल मटर, लाल टमाटर गोल मटर. ते काय गाणं आहे रे मन बर, लाल टमाटर बडा हा का? आणि पुढं एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को भी
पिलो.
गोबी मार खिलाया,
मार भगाया. अजून काय एक दिन नाही, काय लाल टमाटर बडे मजेदार, हा हा टमाटर बडे मजेदार, एक दिन इसको चिट्टी ने खाया.
काय?
पुढं काय रे?
हाथी को भी मार भगा.
मार खिलाया.
अरे वा,
चल इकडे बस.
बस इथे चाल.
अरे पळलं पळलं
मकडू बाई, मकडू ही आमची मकडू बाई.
कोण पर आलो?
कुत्र ना
अहो इकडे जागा आहे का?
हे बाय असे पाईप टाकणार आपल्या याला.
हा,
इकून चाललोय पण जागा आहे का बाबा?
काय गाडी आली
आहे ना, तू डॉक्टर आहे ना.
इथंच होत काल, एवढ्याच जागेवर.
माहिती आहे ना, इथंच चालू होतं.
आता आपण कुठे चाललो रे देवांश?
आम्ही होतो ना तेव्हा त्या कॉर्नरला होतो, तिथून गाडी निघली.
आपण कुठे चाललो?
काल
डॉक्टर का
येताना इथं
इथं होत या
ना
घुसावं लागलं या.
इस्टेट मध्ये, इथं होत काल ह्याच जागेवर आम्ही आलो.
कशासाठी चाललो?
दात साफ करायला.
तुम्ही रात्री करावं लागत ना.
दात साफ करायला चाललं का?
संध्याकाळी शूट करावं लागतं तर रात्री तुम्ही करावं लागतं.
आता बस झालं बोलणं.
बर इथं बस.
हो जी.
आणि ते तिथं थोडीशी रोड झाला नाही, कच्चा रस्ता आहे, त्यांनी चालत पण पलीकडे जाता येईल आपल्याला. ते रोजच असं
गाडी चालू.
ते बघा फुलंगी बिलंगी दाखव.
नाही, मी तुझ नाही काढते,
परत
ते तिकडचं काढते, पुढच्या गाड्यांचं काढते.
परवा गेलो ना आम्ही डीमार्टला, माहीतच नाही रोड चालू झाल्यावर सबवेचं.
होतं. खालचा ना चालू झाला ना
डी
तेच आहे कायमच.
रात्री
कुठं?
बाहेर.
कधी रे?
अरे, येत नव्हते का तेव्हा?
कोण?
तुम्ही.
कधी आलो होतो आपण?
अरे, तुम्ही येत नव्हते का?
आम्ही रात्रीचं एवढं उशिरा का बरं येत होतो असं? ते उशीर व्हायचं आम्हाला पप्पाच्या ड्युटीमुळे यायला मग.
अरे, तुम्ही इतक्या लवकर रस्त्यावर थांबले का म्हणून?
मग? अरे बाबा, आपण सोबत आलो होतो, आजी, तुम्ही आणि पप्पा. डीमार्टला इकून गेलो होतो रात्रीच. मग खालून रस्ता माहित झाला नाही पप्पाला, असं पप्पा सांगू राहील बाबाला.
मी आलो असतो ना.
मग तू होता होता की नाही आई हा?
तुम्ही आल्याच सांगतो.
आम्ही आल्याचं म्हणतो का तू?
तुम्ही कमी एवढ्या उशीर आले.
आम्ही उशिरा आलो असं.
अरे, लेट सुटली ना ड्युटी.
मग ड्युटीच लेट सुटली तर काय करणार ना, बरोबर आहे की नाही?
ते बघा, माझ्या ते सिमेंटचा कारखाना.
कसा गप्पा आणि तू.
ते माझ्या सिमेंटचा कारखाना आहे.
बरं.
त्याला एक ते गटवाला आहे ना, ते सिमेंट येतं.
बरं बरं.
ते बघा, ते माझ्या तिथून ते सिमेंट येतं ना, तिथं दोन दोन ते सिमेंट चालत्या, मग दुसऱ्याकडे जात्या.
बरं बरं बरं.
हे चांगलं स्वच्छ आहे. ते जे रस्त्यावर असं चालतं ना, ते घाण आहे.
बरं बरं.
माहीत झालं ना?
त्या पिलूला ह्या शाळेत यायचं बरं का इथं.
हम्म.
हा, कोणी इथं यायचं ना?
छान छान छान.
या शाळेत.
आ?
या शाळेत यायचं ना तुला नंतर मोठं झालं.
हा, या शाळेत यायचंय मला.
अरे, ते चिकूचे पोरं याच्यात टाकलेत किलो.
पप्पा, बाबा,
हा हा.
चिकूचे याच्यात,
बाबा, ओ बाबा.
नाही
ते नातू याच्यात.
नाही.
असं.
बारगावला पाठवा.
दोन्ही पोरं इथं राहतात शिक्षणासाठी आता.
हम्म.
ए, तिकडे तिकडे माझ्या.
हा,
मग असा करतो
ते काय
बॉडी लोशन नाही लावलं.
बाबा सोल्युशन, मग बाबाच ध्यानात येत.
गाडी हे होते.
सोल्युशन, बाबा सोल्युशन म्हणते का बॉडी लोशन?
ते त्या दिवशी आणलं होतं ना पाईप
हा ना.
का बाबाला माहित नाही का त्याला काय म्हणता?
चिटकायला. बर का पिलो, आपल्या इथं खाली आहे ना दारा पुढं, लगेच पाईप टाकून घेतले
हम्म? तू बाबाला सांगितलं नाही मग?
हम्म.
हम्म?
नळ घ्यायला.
हम्म हम्म.
सिमेंट रोड आपला आता खांदायची गरज नाही आपल्या दारात.
हा
मग बाला आहे ये माझी सुंदर
बाकीच्याचे खांदतीन आता,
हा.
बोल.
नळ येतीन तेव्हा. आता आपले पाईप टाकून ठेवले, आपल्याला खांदायचं नाही आता.
हा.
खाली कोण जर पाईप टाकला ना, मग नाही करत.
मी झोपू का अशी?
हा,
पलीकडून जर नाही ना.
हा, असं दुखतं का दात तिथं?
पाईप विकून घ्यायचा.
हा, आणि दाताच करायला चाललंय ना. काय करायला चाललं तू दाताचं?
तिकून ड्रेनेज म्हणायचे, तिकून नाही घ्यायचे.
हम्म? दाताचं केल्यावर पप्पा कुठे घेऊन जाणार तुला बरं? हम्म? फिरायला.
भोजन मोला.
हा.
काय लावलं फ्रोझन फ्रोझन, मला कळत नाही काय रे तिथं.
हम्म.
काय असतं?
तिथं गेम खेळायला आहे.
हा.
हो का?
गेम आहे तिथं.
काय गेम आहे तिथं?
म्हणलं तर म्हणलं, नाही म्हणलं तर नाही.
बरं, म्हणलं तर म्हणलं म्हणलं.
असं रेटावं लागत, म्हणलं तर म्हणलं.
मला लाग आलाय.
त्याला राग आलाय.
लय राग येतो नाकावर.
मी नाही बाबा पोराची आजी.
हा हा देवांश, आजी नाही तुझी? नाही. आजी कोणाची? <laughs> ये गोली मोली, ये गोली मोली.
त्याला घेऊन जा बरं आता तुम्ही बरोबर.
हा, आता आम्ही घेऊन जाणार देवांश.
हा, या त्याला ठेवू नका इथं ते.
हा देवांश, येणार तू आमच्यासोबत?
हा मग.
हा ना.
मग मी तुम्हाला नाही मारन.
का बरं? तुला आम्ही आवडत नाही का?
तुम्हाला महाराष्ट्र.
तुम्ही ना
हम्म.
मारायसाठी असं का?
मला नाही परेशान करता.
मी लय परेशान करू, आम्ही लय परेशान करतो.
म्हणजे मारायसाठी घेऊन चालला का तिकडं? अरे
मग तुला आजी बाबाच आवडता का? हम्म? कोण आवडतं सांग?
जा जा.
आजी बाबा, मम्मी पप्पा. <laughs> कसं असतं गोड.
जय जय करे.
जय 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 कर.
जय जय बाप्पा कर.
जय जय कर.
जय जय बाप्पा, सुखी ठेवा.
बाबाला मारा, पप्पाला मारा.
हा, बाबाला माझ्या, पप्पाला माझ्या सुखी ठेवा आणि आजीला मामाला.
अरे पप्पा, पप्पा, पप्पा,
तसं गावाला नेऊन घाल. तिथून आल्यावर करणार आहे काम आपल्या बाजूला.
पप्पा, मला ते असं डमरू डमरू गाणं, मला ते डमरू डमरू गाणं लावून द्या.
तेव्हा घेऊ त्याला तुळशीला काहीतरी असं बसून फळी एखादी. त्याला म्हणलं भीतीत फळी लावून दे एक जाळी,
लावतो.
नाही तर त्रिकोण.
कोणतं गाणं?
ते डमरू डमरू लावून द्या. जाऊ, जाऊ.
कोणात करते?
पप्पा सो.
कशामुळं? हम्म?
हा, हे बघ कसं नाचते.
विकास नाही.
कर ना आता डान्स.
नाही रे, बाईचं कुठं गाणं? अरे बाई गाते, बाईचं गाणं थोडीच ते. वल्ल वल्ल असं आहे ते.
तुला कोण म्हणलं तर?
नाही नाही नाही
अजिबात.
मी नाही घेणार वाईट गाणं. मी दुसरं घेणार आहे पोरांचं.
हा,
बालगोला डान्स कर.
डमरूचं गाणं.
खाली बोला, खाली सोडा, मग ते नाचत.
<laughs> कोण फिरायला आला?
भार्गव.
है ना.
दोन नाही ना तुमच्याकडे? दोन.
दोन आला. ऑफिस बंद झालं.
तुझं अच्छा बसवलं का तुला लोखंड?
तू म्हणला का आजी
आकार आकार दाखव कसं बसवलं.
भार्गव.
भार्गवलं नाही बसवलं, भार्गव छोटा आहे ना.
मग आता त्याला छोट्या दवाखान्यात करण.
आकार. हा.
छोट्या दवाखान्यात घेऊन जा.
त्याला छोट्या दवाखान्यात घेऊन जाऊ.
त्याचे नाही दुखत ना भाऊ दात अजून?
त्याच्या दुखत नाही.
त्याचे तो दुखत होते.
तुझे दाखव कसे बसवलं, दाखव मला. आ हा, अगं बाई, कसं बसवलं रे छान छान.
ते बघ मम्मा, फुगे बी आणले.
मग तू रडला का? परत फुगे दिले तुला डॉक्टर अंकलनी? आज काय बनवून दिलं रे?
हा. ते बघ.
आज काय बनवून दिलं?
हाती, हे खरगोश आणि ते हे हाती आहे.
खरबूज. आणि हे काय? हाती आहे का?
तुला माहिती, खालून पाय हे बसत.
खालून पाय. बस.
हे बघ.
असं आहे का? हे काय खरगोश?
हे बघ, बसलं ना.
हा, बसलं बसलं, छान छान बसलं. तू रडला का रे आज?
हा ना.
हा, दुखलं का तुला? त्रास झाला?
हा, डोक्याला अंकात मला लावायचं होतं.
हा. डॉक्टर अंकलला, डॉक्टर अंकलने काय हं?
नाही, ते लावलं मला ते.
काय तर लावून.
पहिले मग आपण देण घेतल्याशिवाय होत्या
मग आज आम्ही जाऊ का जळगाव?
आज नाही.
काय तर
जळगावला जाऊ का आज?
पप्पा, पप्पा, मम्मा.
त्यानंतर तू उघडलं.
हा, आज जाऊ दे ना आम्हाला.
2 दिवसात. अरे, टाइमला जा, टाइमला.
हम्म. हो, उद्या पप्पाची ड्युटी ना.
पप्पा, कितीला जायचं तुम्हाला?
आता थोड्या वेळाने.
हा, चल वाढला.
थोड्या वेळाने जाऊ का?
हा.
बर बर.
तू काय येडी झाली आहे का?
<laughs> नाही ना. का बर रे?
काय?
आता कोण दिसतंय? मग पिल्लू दिसतोय. पिल्लू कसं आहे? छान छान आहे का?
पैसे द्या, पैसे. कुठे? अरे
<laughs> ए, तू काय काय घेतलं पप्पा कोण?
अरे, पैसे. पप्पा.
Ice cream.
Ice cream खाल्ली. अजून काय खाल्लं? घ्यायचे छोट्या मुलांनी.
कुठं आहे काय?
हे चिप्स.
अरे, पैसे तर घ्यावाच लागेल मला, हे गल्ल्यात टाकायचे.
हो हो हो.
गल्ल्यात टाकायचे आहे का?
अरे राणी.
राणी शेविंग करायला पैसे लागतात मला.
सेव्हिंग करतो का तू पैसे?
त्याच्या बाबाने शेविंग करून ठेवले त्यासाठी. होय.
ए, तुझ्या बाबांनी पैसे सेव्हिंग करून ठेवले का? न जॉब करता तुझे बाबा? ए, सांग ना, तुझे बाबा काय जॉबला जाते का?
हा ना.
हा, कोणते बाबा?
माझे.
तुझे बाबा जाता नोकरीला? कधी जाते रे? घरीच तर राहता, रिटायर झाले ना बाबा आता. हं?
आ, आ, आ,
दात दाखव ना तुझी, दात दाखव ना इकडे ना.
ए बाई.
ए, हे पहा आमचं येड.
ए,
नाही, आईस्क्रीम.
थोडं अलीकडे येणार आहे.
आईस्क्रीम खाल्ली तू? हम्म?
अरे, तुम्ही वर करा पाय.
देवांश, तू काय खाल्लं?
काय केलं रे मग? उली उली बोली दिल्या त्यांनी.
घे, धरा तुमचं
अजिबात नाही.
नाही, काहीच नाही.
आईस्क्रीम.
काहीच नाही केलं.
इंजेक्शन.
काय केलं?
पिलू, तू काय खाल्लं?
काल हे समोरचे दात होते ना, कमी खराब होते म्हणे.
हा.
आज काय केलं, हे जे दात आहे साईडचे
छान छान.
हा.
आता पिलूला खाता येणार, जेवण करता येणार छान छान.
त्याच्यात सिमेंट भरलं, खालचे वर आणि वरचे दोन आणि खालचे दोन, दोन्ही साईडचे
हा.
पिलून पप्पाचं ऐकलं आहे ना?
त्याच्यात सिमेंट भरलं आणि कॅप लावले.
हम्म.
हे जी कालची जी मेन दाढ आहे जी खराब झाली
नाही नाही, मी नाही खाणार भाऊ.
नको.
त्याच्या पुढच्या दाढीला कॅप लावला.
दादाला नाही खायचं.
हा.
दादाला एक तास खायचं नाही ना अजून, आहे ना पिलू?
एवढं केलं आज.
एक कॅप लावली का?
हा ना.
हा ना, लय दुखते माझ्या पिलूचे दात.
दोन कॅप लावले, इकडे एक इकडे एक.
ते डॉक्टर अंकलने काय केलं तुला?
दोन्हीकडे दोन लावले ना? हा, कारण इकडून दुखत होती ना.
हं?
पण ती त्या दाताला नाही लावली रूट कॅनलच्या,
जोरात लावला ती.
जोरात लावलं?
नाही, ते
हा.
आजीसारखे झाले तुझे दात आता.
तसेच ठेवले.
ते जसे ठेवलं त्याला रूट कॅनल करू देईल म्हणे आज.
<laughs> रूट कॅनल केलं माझ्या पिलीच्या.
आज तो म्हणजे लगे आता ती बसायची तयारी.
हा.
मग आज मी त्याला थोडस व्यवस्थित घेऊन बसला, तो पण खुश होता आज.
हा.
म्हणजे बसला नाही म्हणे, बसून कॉपरेट करल म्हणे तो, त्याला बसू द्या म्हणे. मग एका दिवसात
नाही.
हा.
माझ्या पिलू बघ किती छान दिसत. तू कसे दिसतो? क्यूट. तू पण क्यूट दिसतो.
पण ते दुखायच्या दाढी तशाच राहू ठेवल्या रूट कॅनलच्या.
छान छान, दोन दोन पिल्ले माझे क्यूट क्यूट.
वाजव.
वर लागन.
त्याच्यात सिमेंट नाही करून दिलं.
रट्टे देईन बरं मी.
हो, दादा रट्टा देतो बरं.
मग सध्या सिमेंट भरून द्यायचं.
<laughs>
दुखायचं असं काय नाही, त्याचे सगळेच दात खराब आहेत.
इकडे बघ.
हा.
नाही.
अरे, माझ्यावर येतंय ना खोकला.
त्याच्यावर येतो ना रे, हात लाव ना तोंडाला, खोकला येतो ना. मग पिलूच्या पिलू मग छान छान वाटतंय आता. आता जायचं ना आम्ही
नाही.
मग
या म्हणला ना तो पुढच्या आठवड्यात येणार आहे म्हणला ना भेटायला.
अरे, आता.
परत येणार
आत्ता लगेच नाही रे, थोड्या वेळाने
थोड्या वेळाने, 3 वाजता जाऊ ना आम्ही, 3.
3 वाजता.
चालन का?
हा, ते पैसे घरी बी घेऊन ये.
बर.
नाही भेटलं ना मग ऑर्डर करा.
बरं, ऑनलाईन करू.
हो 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 हो.
हा, नाही भेटलं की ऑनलाईन पाठवून देऊ तुला.
हा.
मग बाळा छान आहे.
बघ किती अथरे झाले.
हम्म?
आज भेटलं नाही का मग ते ऑनलाईन करा आता.
किती आठवडे झाले आता बघ.
हं.
आता किती आठवडे,
काय बघू? काय झालं?
किती आठवडे झाले?
काय झालं?
इकडं पुस.
किती किती महिने झाले सांग.
आता?
हा.
कशाला?
आता किती महिने झाले?
हा, आता पहिला महिना चालू आहे, जानेवारी महिना.
आता घर घर कधी आहे?
हम्म?
पुस अजून.
कधी येईल?
घर कधी येईन?
हो.
ते आता उद्या येईन.
आता
आता रे लयच भारी तुझ्या पंखा. काय ते भिंगरी का?
30 रुपयाची.
हा का?
याला गेलो त्या दिवशी घेतलेली. मतदानला नव्हतं गेलं का?
हा.
मतदानला गेलो, जाधववाडीत गाडी उभी होती.
आजच विकली.
हा बोलवलं होतं.
मध्य
मागं पडलेली असणार आहे.
चला, भूक लागली असेल.
कसं जोडलं?
दुकान सुरू केलं
हा
कसं
तेव्हा मग.
काढू काढू नये आता असतात वस्तू अशा.
जोडलं? कोणी
असं लगेच आलं की नाही खेळायला काम आपल्याला. वस्तू तोडल्या नाही की काम येतात कधी बी.
कोणी कोणी जोडलं?
बाबाने.
कसं?
खेळायला तुला छान छान जोडून दिलं.
फेविकॉलने?
हा.
इथं फेविकॉल लावलं होतं.
हा.
भार्गव, तुला नाही मिळणार, तू छोटा आहे.
मग तू छोटा आहे का?
तू हवा आहे ना, हवा पाहिजे ना.
हम्म. हा, हवा पाहिजे त्याला. इथं कोण दिसतंय रे? इथं कोण दिसतंय देवांश?
हा?
इथं कोण दिसतंय?
मी दिसतोय.
तू दिसतंय का? कशा दिसत क्यूट क्यूट.
पंखा पहा.
पहा आमच्या देवांच्या पंखा भिंगरी आहे ना.
ते बघा, माझी भिंगरी फिरती आहे.
ते बघा कशी फिरते भिंगरी आमची. अरे वा, अरे वा, अरे वा, मस्त फिरते रे, मस्त फिरते. <laughs> बर.
आता हात दुखतोय मला.